हॅलो नमस्कार, मी सांची, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे चांगल्याचे स्वामी महाराज पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना. आज आपण लक्ष्मी मातेला प्रिय असलेल्या कवड्यांबद्दल बोलणार आहोत. कवड्यांचे प्रकार किती आणि कोणते आहेत, कवडीच्या महत्त्वाची पुराणात कथा काय आहे आणि कवडीचे घरी करायचे उपाय काय आहेत, ज्यामुळे हे उपाय केल्याने सर्व संकटे दूर होऊन लक्ष्मीची कृपा आपल्यावर सदैव राहील. चला व्हिडिओला सुरुवात करूया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण नक्की पहा. कवडीला लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. समुद्रातून उत्पन्न झालेल्या बहुतेक वस्तूंचा संबंध या ना त्या कारणाने लक्ष्मीशी जोडला जातो. इतकेच काय तर लक्ष्मीची पूजा करताना त्यांचा आवर्जून उपयोग केला जातो. याचे कारण असं की लक्ष्मीची उत्पत्ती समुद्रातून झालेली आहे. आता कवड्यांचे प्रकार किती आणि कोणते? तसं पाहता बऱ्याच रंगांच्या व आकाराच्या कवड्या असतात, पण पूजेमध्ये अथवा देवी शृंगारामध्ये काही विशेष कवड्यांचा समावेश होतो. त्यातील पहिली कवडी महालक्ष्मी कवडी. कवडीवर तपकिरी रंगाचे थोडेसे टिपके असतात. दुसरी अंबिका बट कवडी, खरबडीत व पिवळसर रंगाची असते. तिसरी येडेश्वरी कवडी, राखाडी रंगावर हलकेसे पिवळसर छटा असतात. आणि चौथी कवडी यल्लम्मा कवडी, अगदी पांढरी शुभ्र दुधासमान निष्कलंक असतात. आराधी लोक ज्या देवीची पूजा करतात त्या त्या देवींच्या शृंगारात अशा कवड्यांचा समावेश असतो. कवडीमाळ जी आई भवानीसह अनेक देवींच्या गळ्यातील अलंकार आहे. आता कवडीच्या महात्म्याच्या वर्णनात एक कथा आहे. तर शिवपार्वती भारती मठात सारीपाट खेळत असताना देवर्षी नारद तेथे आले. त्यांनी जगदंबा मातेच्या हातातील कवडीकडे पाहताच प्रश्न केला की माते, या कवडीत असे काय आहे की ही आपणास एवढी प्रिय आहे? जिच्या निर्णयासमक्ष साक्षात महादेव हरवता आहात आपण, त्यावर महादेवींनी सारीपाटावरील एक कवडी नारद मुनींच्या हाती देऊन या कवडीच्या तुलनेत मावेल एवढे धन आणून देण्यास सांगितले. नारद मुनी मातेच्या आज्ञेचे पालन करत कवडी घेऊन इंद्रदेवांच्या दरबारी पोहोचले. तिथे कवडीतुल्य धन मागताच सर्वप्रथम चंद्रदेवांनी देवेंद्राने विनोदमय हास्य केले.
कुबेराने छोटा तराजू घेऊन एका पारड्यात कवडी व दुसऱ्या पारड्यात द्रव्य टाकले. पारडे समतोल होईना. तराजू विशाल झाला, कुबेर भांडार खाली झाले, परंतु कवडी तुल्य धन होईना. देवतागणांनी मनोमन क्षमा मागून देवराज इंद्राने स्वतःचा मुकुट देखील पारड्यात टाकला, परंतु जगदंबेच्या एका कवडी तोलेल एवढे धन पर्याप्त नाही झाले. देवराज इंद्रासह सर्व देव शिवशक्ती समीप झाले, अपराध क्षमापन केले. या अपराधाच्या क्षमापने प्रत्यर्थ इंद्र व चंद्रदेवांनी कल्लोळ तीर्थाची निर्मिती केली. हेच तुळजापुरातील कल्लोळ तिथे जे इंद्र व चंद्रदेवांनी बांधले असून ब्रह्मदेवांनी पृथ्वीवर सर्व जलतीर्थांना इथे येण्यास सांगितले. या तीर्थाचा एकत्र कल्लोळ झाला, तेच हे पवित्र कल्लोळ तीर्थ. तेव्हापासून कवडीला अपार महत्त्व प्राप्त झाले, अशी ही पुराणातील कथा आहे. आता आपण बघूया कवडीचे उपाय काय आहेत, म्हणजे घरी कवडीचे उपाय काय करायचे. तर सगळ्यात पहिलं म्हणजे 1 रुपया त्याबरोबर 3 तपकिरी कवडी बांधून त्या लॉकर किंवा तिजोरीमध्ये जिथे तुम्ही पैसे ठेवता तिथे तुम्हाला ठेवायचे आहेत. यामुळे लक्ष्मी आपल्याकडे निरंतर राहील व दरवर्षी याची लक्ष्मीपूजनच्या दिवशी आपण पूजा करायची आहे. आता दुसरा उपाय म्हणजे एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी किंवा परीक्षेसाठी, इंटरव्ह्यूसाठी तुम्ही जात असाल, घराबाहेर पडताना एक कवडी उजव्या खिशात कायम ठेवावी. यामुळे तुमचं जे कामासाठी तुम्ही बाहेर पडत आहात ते काम नक्कीच यशस्वी होईल. तिसरा उपाय म्हणजे तुम्ही नवीन वाहन घेतलं आहे, कोणतंही वाहन असू दे, 2 चाकी असू दे, 4 चाकी असू दे, कोणतंही वाहन असू दे, नवीन वाहनाला काळ्या दोऱ्यात ओवलेली तपकिरी कवडी दिवे लागणीच्या वेळी म्हणजे तिन्ही सांजेच्या वेळी बांधायची आहे. यामुळे अपघाताची कोणतीही भीती राहत नाही. चौथा उपाय म्हणजे दुकानाच्या गल्ल्यात, आता तुमच्याकडे दुकान आहे किंवा छोटासा कोणताही व्यवसाय आहे, आता 3, 5, 7 अशा विषम संख्येत कवडी ठेवली तर पैशाचे ओघ सातत्याने सुरू राहतो. आता पाचवा उपाय म्हणजे लहान बालकांना म्हणजे लहान मुलांना दृष्ट लागण्याची खूप शक्यता असते. त्यासाठी काय करायचं तर पांढरी कवडी काळ्या दोरात ओवून त्यांच्या गळ्यामध्ये बांधायची आहे. आता पुढचा उपाय म्हणजे ज्याच्याकडे लक्ष्मी मातेने पाठ फिरवली आहे अशा लोकांनी, म्हणजे घरामध्ये आर्थिक परिस्थिती खूप बिकट आहे, कर्जाचे डोंगर आहेत, तर अशा वेळी काय करायचं तर 7 पांढऱ्या कवड्या केशरमध्ये मिसळून त्या पिवळ्या करून घ्यायच्या आहेत आणि नंतर नव्या कोऱ्या पिवळ्या कापडामध्ये गुंडाळून त्या कायमस्वरूपी देवाऱ्यात ठेवायच्या आहेत.
लक्ष्मी तुमच्या घरी अगदी पाणी भरेल. पुढचा उपाय आहे, काही कारणाने म्हणजेच पती पत्नीमध्ये भांडण झालं, संसारात काही वैवाहिक जीवनात तुमच्या काही प्रॉब्लेम येत असतील तर 21 पांढऱ्या कवड्याची माळ उशीखाली ठेवावी. अगदी काही काळामध्येच हे जे भांडण आहे, हे जे वादळ आहे ते नक्कीच शांत होण्यास मदत होईल. पुढचा उपाय म्हणजे लहान मुलांना दात येताना त्रास होत असेल तर शिंपल्यांची माळ गळ्यात घातल्याने दात विना त्रासाचे येतात. एवढंच काय, एकेकाळी कवडी ही चलनासाठी वापरायचे साधन होते. व्यवहारात कवड्या चलन म्हणून अस्तित्वात होत्या. राजे महाराजे कवड्यांच्या माळा परिधान करत असत, कारण कवडी ही सागरातून निघालेली असल्याने रत्नासमान मोत्यासमान मानली जाते. पेशवाई काळातही या कवड्या माळा विशिष्ट घराण्यातील लोक घालत असतात. आपणही कालोघात विसरलो म्हणून की काय, पण कधीतरी म्हणतो की काय कवडी किंमत केली, कवडी मोल विकले गेले, असं आपण नेहमी म्हणतोच. आता आराधी लोकात कवडी शृंगार का प्रिय विचाराल, तर जे भगवतीला प्रिय ते आराध्यास प्रिय, म्हणून आराधी अशा कवड्या साजाचा शृंगार करतात, त्यांना तो जीवापाड प्रिय आहे. आता तुम्हाला कवड्याचं महत्त्व काय आहे हे तुम्हाला नक्कीच समजलं असेल. अशा या महत्त्वपूर्ण कवड्या नक्कीच तुम्ही तुमच्या घरी घेऊन या, बघा तुम्हाला अनुभव नक्की येईल. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ माझ्या चॅनलवर येत राहतील, त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.